राष्ट्रगीत सुरू होताच नंदीध्वज धारक नंदीध्वजासह स्तब्ध झाले. हे राष्ट्रप्रेम पाहून सर्वत्र नंदीध्वज धारकांचं कौतुक होत आहे.
विश्वब्राह्मण सोनार समाज कालिका मंदिर ट्रस्टच्या वतीनं मानाच्या चौथ्या नंदीध्वजाचे प्रमुख मास्तर प्रसाद कुमठेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सराव करण्यात येत असून मास्तर आणि नंदीध्वजधारकांचा यात सहभाग आहे. दररोज सकाळी आणि सायंकाळी नंदीध्वजाचा सराव करण्यात येत आहे. सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रेच्या पार्श्वभूमीवर सातही नंदीध्वजधारकांकडून सराव नंदीध्वज पेलण्याचा सराव नंदीध्वज पेलण्याचा सराव सध्या सोलापूर शहरात मोठ्या प्रमाणात सुरू असून विश्व ब्राह्मण सोनार समाज कालिका मंदिर ट्रस्टच्या मानाच्या चौथ्या नंदीध्वजाचा सराव सकाळी श्री सिद्धेश्वर मंदिर परिसरातील संमती कट्टा इथं करण्यात येत आहे. दरम्यान नंदीध्वज सराव सुरू असताना शाळेत राष्ट्रगीत सुरू झाल्यानंतर नंदीध्वजधारक स्तब्ध झाले आणि राष्ट्रगीत संपल्यानंतर त्यांनी पुन्हा आपला सराव सुरू केला. हे देशप्रेम पाहून नंदीध्वजधारकांचं कौतुक होत आहे.
बोला बोला एकदा भक्तलिंगार बोला हर सिद्धेश्वर महाराज की जय. हर लिंगार बोला सिद्धेश्वर महाराज की जय. हर श्री सिद्धरामेश्वर महाराज की जय. हर.